श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सकाळी सात वाजता निघाली होती भवानीपेठ वालखी उठोबा मंदिर म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचायला समस्त दिंडेकऱ्यांना रात्री अकरा वाजलेले होते संप्रदायाचा वारीचा नियम असा आहे की देव टेकल्यानंतर पहिले समाज आरती झाली पाहिजे ती समाज आरती होताना काही मानकरी काही सेवेकरी यांची रचना त्या त्या पद्धतीने लागली पाहिजे ती रचना झाल्यानंतर समाज आरती होईल आणि समाज झाल्यानंतर हा जो सकाळपासून चालत असलेला वारकरी आहे हा आपापल्या ठिकाणी जाईल मुक्कामाच्या ठिकाणी तिथे त्याच्या त्याच्या दिंडीची पारंपरेची आरती करेल नंतर तो जिवेल अकरा वाजता आलेला वारकरी तिथे ताटकळ दुबा काबर होता कारण काही भवानी पेठेमध्ये येताना काही ठिकाणी लाईट नव्हती आणि ती लाईट नसल्यामुळे थोडी पालखी याला उशीर झाला आता सगळी बघ्यांची गर्दी काल वाढलेली पोलीस प्रशासन त्यांची व्यवस्था करतायत यामध्ये समाज आरतीला आवश्यक असलेले तीन विणेकरी येऊ शकले नाही पोलिसांची पण दमछाक होते आणि यात समाज आरतीचं कोणालाही नवल नाही ती आरती झाली पाहिजे त्याचंही नवल नाही वारकरी जागेवर जाऊन जेवला पाहिजे त्याचंही नवल नाही तो सकाळी सात वाजेपासून निघाला आहे आणि आता अकरा वाजले आहे त्याची चिंता नाही परंतु कोणीतरी मोठे व्यक्ती येणार आहे आणि ते कॅप्चर केलं पाहिजे एक्सक्ल्युजिव्ह गेला पाहिजे म्हणून तिथे सगळे कॅमेरे लागलेले आहेत आणि त्याच्यासोबत एकही वारकीय वारकरी आत नाही सगळे बघे किंवा ज्याला म्हणतो ना कार्ड होल्डर्स आणि काय म्हणतात ते व्ही आय पी एंट्रीवाले लोक तिथे होते अशा वेळेस त्या ठिकाणी रचना असतात वारकीच्या या ठिकाणी हा उभारायला पाहिजे त्या ठिकाणी तो उभारायला पाहिजे म्हणून ही व्यवस्था लावण्यासाठी आमचे त्या पद्धतीचे ते हावभावतो आता आम्ही थोडंसं बोललो म्हणून लगेच आवाज चढला अरे रावी झाली या शब्दाचे टोल करणं चालू आहे मला तरी असं वाटतं की त्यांनी या पहिले कधीतरी पालखी जोबा लाईव्ह दाखवलेला होता आम्हाला तिथे सर्वात पहिले जबाबदारी होती की हे सगळं व्ही आय पी कल्चर आणि ते सगळे मुख्यमंत्र्यांना पाहायला आलेले लोक तात्पुरते बाजूला काढायचे पहिले आरती संपन्न करायची आणि त्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदयांचा सेटअप लावायचा किंवा व्यवस्था लावू हो द्यायची परंतु यांचा अट होता की आमचे कॅमेरे तिथेच लागले पाहिजे आणि आम्ही पहिले मुख्यमंत्री कवर करणार पहिले आरती आणि त्यानंतर मुख्यमंत्री नवलाचा भाग असा की महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजींनासुद्धा याची परिपूर्ण कल्पना होती की वारकरी आल्यानंतर देव आल्यानंतर पहिली आरती होईल आणि त्यानंतर मी दर्शनाला जाणार आहे परंतु दुर्दैवाने ही सगळी व्यवस्था लावत असताना मुद्दामून तीन ते चार मिनटाचा व्हिडिओ व्हायरल करायचा तो मुद्दामून स्पीडअप करायचा कुठल्या तरी एका चॅनलवर सोडायचा आणि तिथे तो खपायला ला लागला की बाकीच्यांनी तो उचलायचा आणि मग त्याच्यात आरोप प्रत्यारोप होऊ लागतात माझी विनंती आहे की आपण वारीमध्ये नित्य चाला दाखवण्याच्या दाखवण्याच्याऐवजी पूर्ण वारी दाखवा वारकऱ्याचं जीवन दाखवा वारकऱ्यांचे नियम दाखवा आणि सकाळी सात वाजेपासून चालत असणाऱ्या वारकऱ्याची चिंता पहिले दाखवा माझ्यासारख्याचं हे चरित्रचिंतन किंवा वक्तव्य किंवा हे दाखवून तुम्हाला ट्रोलिंग मिळेल म्हणजे तर धन्यवाद देतो देवाला की या निमित्ताने मी कोणाच्या तरी कामाला आलो परंतु माझ्या पाठीमागे समस्त वारकऱ्यांचा आशीर्वाद आहे सकाळी जेवढं मला ट्रोलिंग चालू आहे तेवढंच मला समर्थनसुद्धा चालू आहे माझं नाव फक्त योगी आहे म्हणून मी कुठल्या तरी एका विशिष्ट विचारधारेचा आहे आणि म्हणून कुठली तरी एक विशिष्ट विचारधारा मला टार्गेट करत असेल तर त्यानिमित्ताने का होईना परंतु मी नानोबा तुकोबांना धन्यवाद मानतो की या या मुद्द्याने काय मी कोणाच्या तरी कामात आलो त्यामुळे मी त्यांनासुद्धा धन्यवाद देऊ शकतो खरी परिस्थिती जर जाणून घ्यायची असेल तर माझी विनंती आहे की ते पूर्ण व्हिडिओ आणि ती पूर्ण फुटेज दाखवावी आत माझा एकही वारकरी नव्हता उलट आरतीसाठी आलेल्या मृदुंगालन ताळकर यांना पाठीमागे सारून सगळे समोर आले होते आम्हाला आरती महत्त्वाची आहे आम्हाला आमचा वारकरी महत्त्वाचा आहे त्याचं जीवन महत्त्वाचं आहे त्याची दिनचर्या महत्त्वाची आहे आणि हो मी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा विश्वस्त आहे मी वारकऱ्यांचा सेवक आहे माझी वारी ही वर्षानुवर्ष चालू आहे त्याला पिरियड नसतो बरं का आणि मी हो शुद्ध मताने सांगतो की या निमित्ताने मी तिथेसुद्धा पोचलो जिथे सहज शक्य नव्हतं माझ्या पाठीमागे वारकऱ्यांचा आजही आशीर्वाद आहे आणि हे हा व्हिडिओ जे जे कोणी शेअर करत असतील ना ते विश्वासापायी त्या सेवेपायीच शेअर करत असतील असा माझा विश्वास आहे रामकृष्णाने मस्तक हे पायावर या वारकरी सांगतात